कडक सॅल्यूट. लहान मुलांचा मोबाईलचा वापर तसेच ज्येष्ठांचा पण मोबाईलचा वापर, हा स्क्रीन टाईम दिवसेंदिवस वाढत गेला. जवळपास सत्तर टक्के लोकांकडं स्मार्टफोन आला. दोनशे रुपयापर्यंत रिचार्ज त्यातल्या सत्तर टक्क्यापैकी पन्नास टक्के लोक नक्की करत असतात. म्हणजेच at least one G B data per डेची बात करतो मी. प्रत्येक दिवसाला एक जी बी म्हणजेच एक हजार M B. One G B means one gigabyte, one thousand M B means one thousand megabyte. एवढा तर डेटा प्रत्येकजण घेतो आहे. नॅचरली जे जे म्हणून मोबाईलवर बघता येईल ते बघण्यात रिकामा वेळ सत्कारणी लावतायत असं त्यांना वाटतं. जी मुलं अभ्यासासाठी मोबाईल वापरतात त्यांच्याबाबत मी काही बोलणार नाही. जे ज्येष्ठ काही बिझनेसमध्ये आहेत, काही कलाकार आहेत, त्यांच्या स्वतःच्या काही प्रगतीसाठी मोबाईल वापरत असतील तासनतास, त्यांनाही मी काही बोलणार नाही. पण ज्या लोकांना काही काम नाही आणि सर्व नात्यांचे पाश तोडून किंवा मुलं ज्या वयात खेळलं पाहिजे, ज्या वयात अभ्यास केला पाहिजे हे सगळं सोडून आणि ज्येष्ठ एकमेकांच्या संपर्कात फिजिकली स्वतः भेटून गप्पा मारत अशा पद्धतीने संपर्कात राहण्याचं सोडून फक्त ऑनलाईन मेसेज पाठवणे आणि मोबाईल बघत बसणे याच्यामध्ये जर ज्येष्ठ लोकसुद्धा धन्यता मानत असतील तर मग समाज रसातळाला गेला आहे असंच म्हणावं लागेल. नाहीतरी समाजात तेच चित्र दिसतंय. नाती गोती, प्रेमाचा ओलावा घेऊन एकमेकांशी वागणं हे कधीच संपून गेलेलं आहे.
फालतू कारणांवरनं गैरसमज करायचे आणि नाती तोडायची याच्यामध्ये धन्यता मानणारा समाज खूप दिसतो. कारण मला कोणाची गरज नाही, माझ्याकडं मोबाईल आहे ना, मी मोबाईलमध्ये रमतो, मी मोबाईलमध्ये रमते, मी माझ्या कलेत रमतो, मी माझ्या कलेत रमते. अशा आविर्भावात आयुष्य जगणारी माणसांची गर्दी जिकडे तिकडे पाहावे तिकडे तुम्हाला दिसेल. म्हणजे या मोबाईलनी माणूस माणसापासून दूर होत चाललाय. ऑनलाईन खूप भेटतात हो तुम्हाला, म्हणजे फेसबुकवर अगदी हजारो मित्र, इन्स्टावर माझे हजारो फॉलोअर्स, माझा यूट्यूब चॅनल बघणारे शेकडो लोक, असं मिरवणारे सुद्धा खूप जण भेटतात. पण खरी मनामध्ये माणुसकी ठेवून एकमेकांची कधी चौकशी करणं, एकमेकांसाठी कधीतरी धावून जाणं, एकमेकांच्या भावभावनांची कदर करणं, हे घडणं आता आजकाल दुर्मिळ होत चाललंय. आणि म्हणूनच आजचा हा कडक सॅल्यूट हा एपिसोड खास सांगलीतल्या वडगाव या गावच्या सरपंचांना, मोहतो असं त्यांचं काही आडनाव आहे, आणि दुसरे सांगली जिल्ह्यातलेच रेवणगावचे सरपंच सचिन मुळीक या दोघांना कडक सॅल्यूट याच्यासाठी. आता सर्वप्रथम आपण वडगावच्या सरपंचांनी असं कोणतं विधायक काम केलं की ज्यांना मी माझ्या कडक सॅल्यूट सेगमेंटमध्ये आज स्थान देतोय. आत्ता जे काही मी वर्णन केलं तुम्हाला, मोबाईलमुळं मानवी जीवन कशा पद्धतीचं झालंय, कसा फक्त ऑनलाईन माणूस एकमेकाच्या संपर्कात आहे. अगदी आपण खूप अभिमानाने सांगतो, now everything is available on our fingertips. अरे तू ना काय, तू आहेस ना व्हॉट्सअपवर माझ्यासोबत, मी एका असे क्षणात तुला मेसेज देतो. अरे पण मेसेज देणं म्हणजेच संपर्कात राहणं असं नाही आहे ना. ठीक आहे, दूर दूरची अंतर असेल, तुम्ही व्हॉट्सअपवर एकमेकांच्या संपर्कात राहता, खूप चांगली गोष्ट आहे. परंतु कधीतरी वैयक्तिक भेट घेण्याची मनामध्ये तितकी आपुलकी निर्माण झाली पाहिजे, भेटलं पाहिजे, एकमेकांना समोरासमोर बसून एकमेकांची सुखदुःख शेअर करता आली पाहिजेत, तर त्या मानवी नात्यांना काहीतरी अर्थ आहे. नाहीतर मग सांगण्यापुरती नाती भरपूर असतात आपल्याकडं. येता जाता चेहरे बघणंसुद्धा मुश्किल करणारी नाती अशी सुद्धा समाजामध्ये स्थिती आहे.
काही वेळेस फायदा असेल तेव्हा नातं सांगायचं आणि मतलब साध्य झाला, फायदा संपला की मग ते नातं कायमचं विसरून जायचं. म्हणजे एक थोबाड एकीकडं, एक थोबाड दुसरीकडं, अशा पद्धतीने सुद्धा काही नाती पाहायला मिळतात. तेव्हा खूप असं अप्रूप वाटतं. तेव्हा त्या त्या व्यक्तीच्या शैक्षणिक पात्रतेची, त्या त्या व्यक्तीने जे जीवन व्यतीत केलं आहे त्या जीवनाबद्दल खूप असं म्हणजे वाईट वाटतं की अरे या माणसाला पुस्तकी ज्ञान इतकं घेतलं, इतक्या वर्ष समाजामध्ये वावरला हा माणूस, पण ही साध्या साध्या गोष्टी शिकला नाही आहे. हा हा खटाखट नाती तोडतो हे पाहिलं की मन विषण्ण होतं. त्यामुळं या वडगाव या गावच्या सरपंचांनी केलेल्या विधायक कार्यास सर्वप्रथम मी करोडो प्रणाम देतो, नमन करतो मी त्यांना, कडक सॅल्यूट करतो मी त्यांना. कारण संध्याकाळी सात वाजता या वडगाव या गावामध्ये एक सायरन वाजतो. गाव म्हणलं की छोटंसं गाव, लोकसंख्या कमी, साधारण दोन तीन हजाराचं गाव असं असू शकतं. काही गावं मोठी असतात, चार पाच हजाराची लोकवस्ती. या गावात सायरन वाजतो तो बरोबर सात वाजता आणि सर्वांना एक नियम पाळावा लागतो. अतिशय प्रेमाने त्यांनी गावात घरोघरी जाऊन आव्हान केलं आहे, सगळ्यांनी सात ते साडेआठ या दीड तासात टी व्ही बंद, मोबाईल बंद, कोणीही कुठल्याही कुटुंबातला कोणताही व्यक्ती ऑनलाईन दिसणार नाही. आणि सुरुवातीला थोडा विरोध झाला, काय सरपंच तू काय वेडा आहे का काय, नको ते कसले नियम करतोय. ज्याची त्याची मर्जी असते, जो तो आपल्या आपल्या कामात असतो, मोबाईलवर कोणी शाळेत असतं, कोणी काही काम करत असतं, तुझं असं ऐकत बसलं तर त्या लोकांचं नुकसान होणार आहे. शेवटी त्यांनी घरोघरी जाऊन कन्व्हिन्स केलं, जर काही आपल्या गावातली मुलं मुली वर्क फ्रॉम होमसाठी आली असतील आणि ते जर त्यांच्या कंपनीच्या कामात असतील, त्यांना मी सांगणार नाही की मोबाईल बंद करा, शेवटी तो त्यांच्या उपजीविकेचा, नोकरीचा प्रश्न आहे. परंतु हे सोडून जर कोणी ऑनलाईन दिसलं तर मात्र मी पुन्हा एकदा गुलाबाची फुलं घेऊन तुमच्या घरी येईन वगैरे. त्यांनी असा कन्व्हिन्स करण्याचा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे आणि त्या प्रयत्नांना हळूहळू चांगल्या पद्धतीने यश आलं आहे. मग सात ते साडेआठ करायचं काय, तर सात ते साडेआठ ही वेळ सर्व नातेवाईकांनी, मित्रमंडळींनी एकमेकांना भेटण्यासाठी त्या वेळेचा उपयोग करायचा असं त्यांनी आवर्जून सांगितलं. मुलामुलींनी एकत्र येणं, एकमेकांशी गप्पा मारणं, एकमेकांशी काही अनुभव आपले आपल्या आपल्या शाळेतल्या काही गमती जमती एकमेकांबरोबर शेअर करणं, अशा गोष्टी तुम्ही करू शकता.
लहान मुलांनी आपल्या घरातल्या वरिष्ठांशी गप्पा मारणं, त्यांचे अनुभव ऐकणं, या पण गोष्टी तुम्ही दीड तासात करू शकता. गावातल्या वृद्धांची आस्थेने चौकशी करायला जाण्यासाठी काही लोकांनी एकत्र येणं आणि जास्तीत जास्त वृद्धांची चौकशी करणं, त्यांना काय हवं नको हे बघणं. तुमच्या तुमच्या रक्ताच्या नात्यातल्या एकमेकांना तुम्ही भेटीगाठी घ्या. एकमेकांना जर तुम्ही भेटत नसाल दिवसभरात कामाच्या निमित्ताने, प्रत्येकजण इकडं तिकडं जात असेल, शेतीतली काही कामं असतील, कोणी सांगलीला जिल्ह्याच्या ठिकाणी काही कामासाठी जात असेल तर जाऊ द्या, पण सात ते साडेआठ ही वेळ कोणीही ऑनलाईन राहायचं नाही, कोणीही टी व्हीसमोर बसायचं नाही. एकमेकांना भेटण्यासाठी हा वेळ उपयोगात आणायचा. लहान मुलांनी एकमेकांचे अनुभव एकमेकांना सांगायचे, जेणेकरून प्रत्येकाला असा काहीतरी एकमेकांच्या विषयी आपुलकीचा मनामधनं झरा वाहता यावा, प्रेम वाटावं, यासाठी मी हा नियम करतोय. असं जेव्हा त्यांनी घरोघरी जाऊन सांगितलं आणि जेव्हा या गोष्टी आचरणात येऊ लागल्या, सुरुवातीला लोकांना जड गेलं, पण आज लोक त्या सरपंचाची वाहवा करतायत, त्यांना हा नियम बनवल्याबद्दल मनापासून धन्यवाद देत आहेत. म्हणजेच to detox the digital life. किती? दीड तासासाठी सुरुवात या गावाने केली, वडगावनी. मी तर आव्हान करेन की प्रत्येक खेडेगावात हे असं घडलं पाहिजे. म्हणजे ॲटलिस्ट आपली ग्रामीण संस्कृती जी टिकून आहे ती अजून काही वर्ष नक्की टिकेल, अशी शाश्वती निर्माण करणारा हा या वडगावच्या सरपंचाचा निर्णय. आणि म्हणूनच या सरपंचांना कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलचा कडक सॅल्यूट. दुसरे एक सरपंच आहेत. शेवटी जेव्हा तुम्हाला सरपंचाचं पद मिळतं त्यानंतर तुम्ही स्वतःचं माइंड ॲप्लिकेशन काय करता, स्वतःची बुद्धी कशा पद्धतीने चालवता, काहीतरी मी गावासाठी वेगळं करू शकतो का, हा प्रश्न तुम्ही तुमच्या अंतर्मनाला विचारून कामाला लागता की नाही हे महत्त्वाचं असतं. नाहीतर मग एखाद्या घरातली बाई सरपंच असते, ती नावापुरती असते, नवरा सगळी कामं करत असतो आणि मग जे काही त्याला करायचे तेवढे अपप्रकार त्या बायकोच्या नावाने तो चालू करतो. म्हणजे आलेल्या अनुदानातनं पन्नास टक्के खर्च करायचे, शंभर टक्के दाखवायचे, पन्नास टक्के आपल्या तिजोऱ्या भरायच्या, त्यामधनं मग दारूच्या पार्ट्या करायच्या, आपल्या पार्टीतल्या लोकांना मटणं खाऊ घालायची, दारू पाजायची, म्हणजे पुन्हा पाच वर्षांनी त्या पदावर फिक्स. असे लोक जर सोडून दिले तर काही सरपंच खरोखर त्या सरपंच पदाची गरिमा सांभाळताना दिसतात, त्या सरपंच पदाला काहीतरी अर्थ प्राप्त करून देताना दिसतात. अहमदनगर जिल्हा, हिवरे बाजार, त्या सरपंचांना तर पद्मश्री मिळाली. म्हणजे ओसाड पडलेल्या गावाला जलसंधारणाची कामं करून गाव सोडून गेलेल्या लोकांना त्या गावाकडं आकर्षित करणारा तो एक चांगला सरपंच.
आत्ता आपण बोलतोय सांगलीच्या सचिन मुळीक या सरपंचांच्या विषयी. थोडक्यात सांगायचं म्हणजे गाव पातळीवरती सरपंचांनी जर मनात आणलं तर खूप चांगली विधायक कामं होऊ शकतात. त्याचं हे अजून एक उदाहरण. दोन वर्षापूर्वी सचिन मुळीक यांच्या त्या रेवणगावमध्ये, जिल्हा सांगली, प्रचंड प्रमाणात पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण झालं. पावसाने ओढ दिलेली होती दोन वर्षापूर्वी आणि अशा परिस्थितीत गावाचा प्रत्येक नागरिक हवालदिल झाला. त्याला घरी वापरायला पाणी मिळणं मुश्किल झालं, प्यायला पाणी मिळणं मुश्किल झालं आणि गावावर मोठं संकट येतं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. गाव सोडून आता आपल्याला कुठंतरी जावं लागतं की काय अशा विचारात सगळे नागरिक. आणि मग या सरपंचांनी मोठं औदार्य दाखवलं. त्यांच्या शेतामध्ये त्यांनी एक शेततळं बांधलं होतं. त्या शेततळ्यामध्ये तसं पाहिलं तर भरपूर पाणी साठायचं आणि मग त्यांनी हा जो पाण्याचा साठा होता, जो त्यांनी वैयक्तिक शेतीसाठी वापरण्यासाठी ठेवला होता, लोकांच्या शेतातली पिकं जळतायत आणि फक्त सरपंचाकडची पिकं चांगली हिरवीगार आहेत असं दृश्य नको दिसायला, असं त्यांच्या मनाने उभारी घेतली आणि मनाचं औदार्य दाखवून त्यांनी पूर्ण शेततळ्यातलं पाणी स्वतःच्या पैशात पाईपलाईन टाकून गावच्या पाणी पुरवठ्याच्या टाकीपर्यंत ते पाणी कसं पोहोचेल हे पाहिलं आणि ती योजना सुरू केली. सगळ्या गावामध्ये आनंद निर्माण झाला. पाण्याचं दुर्भिक्ष आता निर्माण झालं आहे, आता आपल्याला गाव सोडावं लागतंय असं ज्या लोकांना वाटत होतं त्या लोकांच्या मनामध्ये थोडीशी हिरवाई निर्माण झाली. जळणारी पिकं पुन्हा जगू लागली. घरामध्ये वापरायला, प्यायला थोडं थोडं पाणी मिळायला लागलं या सरपंचांच्या कृपेने. मित्रांनो, स्वतःच्या पाकिटामध्ये शंभरची नोट असल्यानंतर पाच रुपये दुसऱ्यासाठी खर्च करण्याची नीतिमत्ताच लागते हो. मनाचं औदार्य लागतं तिथं. आणि हे जिथं नसतं ना तिथं मला तर वाटतं त्या मानवी जीवनाला काहीही अर्थ नाही असंच मी तरी मानतो. कारण सगळंच स्वतःला पाहिजे, सगळंच स्वतःसाठीच जगायचं, या जगण्याला शून्य अर्थ आहे. त्यामुळं या रेवणगावच्या सचिन मुळीक या सरपंचाला, या तरुणाला कडक सॅल्यूट करतो मी माझ्या कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचा खूप मोठा गौरव करतो. अर्थात मी एक छोटा कलाकार म्हणून फक्त शाब्दिक गौरव, मला ज्या गोष्टी कळतात त्या त्या व्यक्तींचा अशा पद्धतीने माझ्या चॅनलवर त्यांना कायमचं स्थान देऊन वेगळ्या पद्धतीने त्यांना मी अमरत्व देतो. त्यांच्या विचारांना समाजापर्यंत पोहोचवता पोहोचवता त्यांना मी थोडंसं अमर करण्याचा प्रयत्न करतो. कारण जोपर्यंत यूट्यूबनी त्यांच्या नियमाचा भंग केल्यावर व्हिडिओ डिलीट होऊ शकतात किंवा जोपर्यंत मी स्वतः डिलीट करत नाही तोपर्यंत डिलीट होऊ शकत नाही व्हिडिओ. आणि असे व्हिडिओ मी स्वतः तर डिलीट करणार नाही, कारण यामध्ये कोणाचा तरी गौरव आहे, कोणाच्या तरी चांगल्या कामासाठी त्यांच्या पाठीवर दिलेली कौतुकाची थाप आहे, कोणाचे तरी चांगले विचार अख्ख्या समाजापर्यंत पोहोचावेत आणि त्यांच्या आदर्शावर अजून काही सरपंचांनी चालावं या हेतूने मी असे व्हिडिओ बनवतो आहे. त्यामुळं मोहतो वडगावचे सरपंच, ज्यांनी सात ते साडेआठ ऑनलाईन बंद असा गावामध्ये नियम केला आहे आणि सचिन मुळीक यांनी स्वतःच्या शेततळ्यात साठलेलं लाखो लिटरचं पाणी पाईपलाईनचा खर्च स्वतःच्या पैशात करून गावाच्या टाकीपर्यंत पोचवून व्यवस्थित त्याचं शुद्धीकरण करून ते घराघरातल्या नळापर्यंत पोहोचवलं. आणि पाण्याचं दुर्भिक्ष असताना स्वतःकडचं पाणी स्वतःसाठी पुरवायचं आहे आपल्याला, आपल्याला परत अडचण निर्माण होईल असे कोते विचार, संकुचित मनोवृत्ती न ठेवता लोकांसाठी सगळं शेततळं त्यांनी रिकामं केलं. त्यांच्या या औदार्यास, त्यांच्या या कृतीस कडक सॅल्यूट, कडक सॅल्यूट. दोन्ही सरपंचांना खूप आरोग्यसंपन्न असं चांगलं आयुष्य मिळो, त्यांची लोकप्रियता, त्यांच्यासाठी लोकांच्या मनात असलेलं प्रेम हे वृद्धिंगत होत राहो आणि सरपंच पदावरून अजून मोठी समाजसेवा करण्यासाठी त्यांनी हळूहळू आमदारकीपर्यंत पोहोचावं आणि लोकांची सेवा मनोभावे करावी याच त्यांना मनपूर्वक सदिच्छा, शुभेच्छा. आणि या शुभेच्छांसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनल.